तुम्ही ह्याच्या रानात गेलता, काय सांगितलं तुम्ही ह्याला?
नुकसान झालेलं
नाही, तुम्ही नुकसान झालं नाही म्हणलं ते रानात जाऊन.
नुकसान.
मग हिथं नुकसान म्हणलं नाही ना, सरसकट घ्या म्हणते ना मुख्यमंत्री.
काय पुन्हा घरचं देत
आपण तुम्हाला काय तुमच्या माझ्या खिशातलं द्यायचं मिळू द्या ना शेतकऱ्याला.
होय, बरोबर आहे ते मी द्या, सगळेजण फॉर्म भरून द्या, सगळेजण फॉर्म भरून द्या, आम्ही सगळेजण
हा,
होय.
अहो ऊसाची हो का साहेब, तुम्हाला आता तुम्ही कृषीमध्ये आहे, ऊसाच्या पूर्ण मुळ्या चेकअप झालेल्या, पोग्यात आणि पाल्यात पाणी गेल्यामुळे आणसा फुटा लागली, त्या जी बारक्या लागणी आहे त्या ती उंबळल्या त्या, म्हणजे ऊसाचं सुद्धा घेतलं पाहिजे, मका सुद्धा घेतली, मका तर हाताला लागत नाही.
आता ऊन पडेल तसं वामला लागले. फॉर्म भरून घ्या.
हो का, तुम्ही सरसकट द्या, काय अडचण येईल तिथं आम्ही तुमच्या पाठीशी आहे ना गाव म्हणून. तुम्हाला जर कोणी अडचण आणली आम्ही तिथे येऊन बसतो पंढरपुरी.
हो, अडचणीत येऊन करू नका, आम्ही म्हणत नाही, पण तुम्ही असं कसं.
पण सगळीकडे चालू आहे हो का, आता गुरसाळे चालू आहे, सुस्त चालू आहे, बाबुळगाव चालू आहे, कोपरी चालू आहे, गादीगाव चालू आहे, सगळीकडे चालू आहे.
नाही, तुम्ही पावसात सुद्धा तुमचं पंचनामा चालू आहे, तर सगळीकडे जाताय तुम्ही. फक्त तुम्ही काय करा, सरसकट घ्या.
तुम्ही फॉर्म भरून द्या, आमचं काही सुद्धा हे नाही. आम्ही तुम्ही दिलेला फॉर्म वर हे करून टाकू.
फॉर्म कुठं आहे तुमचा सगळ्यावर?